राज्यातील तिसऱ्या आघाडीबाबत मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिल्या. तिसऱ्या आघाडीतील समावेशाच्या चर्चा जरांगेंनी फेटाळल्यात. tisari aghadi बिघाडी काही नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. ठरलं तर सगळं अपक्ष, नाही ठरलं तर पाडापाडी होईल अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली. राजरत्न आंबेडकर प्रेमापोटी बोलतात पण राजकारणात जायचं नाही असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
तिसरी आघाडी आणि फेगाडी नाही आणि काही नाही आणि कसलेच नाही आघाडी, ते काहीच नाही. काय ठरलं तर सगळे अपक्ष असणार आहेत, ठरलं तर, नाही ठरलं तर पाडापाडी. पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे, समजा माझ्याविषयी ती समाजाची पण भावना आहे. पण मी स्पष्ट सांगितलेलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यांना वाटतंय त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणले, तसंच समाजाचंही प्रेम आहे, समाजही म्हणतोय, पण मला राजकारणात जायचं नाही. मी क्लिअर आहे, माझं इच्छा मी लपून ठेवत नाही, धडक सांगत असतो, धडक.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.